नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. कोणतीही नवीन साडी खरेदी करण्याआधी सध्या कोणत्या साड्या जास्त ट्रेंडमध्ये आहेत हे आपण नक्कीच जाणून घेत असतो. आणि सध्या फक्त सिल्क, जॉर्जेट, शिफॉन अशा प्रकारच्या फॅब्रिकमध्येच नाही तर कॉटनच्या फॅब्रिकमध्ये देखील नवनवीन आणि फॅन्सी साड्या पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या टसर सिल्क साड्यांचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. टसर सिल्क साडीची ही डिझाईन सुद्धा सध्याच्या हॉट सेलिंग आणि ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहे. या संपूर्ण साडीवर कॉन्ट्रास्ट रंगाचे एम्ब्रॉयडरी वर्क आणि कटवर्क केलेले आहे. या साडीमध्ये बरेच कलर ऑप्शन्स बघायला मिळतात आणि यातील सगळेच कलर खूपच आकर्षक आहेत. साडीसोबतच साडीवरील रनिंग ब्लाऊजवर देखील एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे. जर तुम्हाला सिल्क फॅब्रिकमध्ये नवीन साडी खरेदी करायची असेल तर ही लेटेस्ट साडी देखील तुम्ही ट्राय करू शकता. अशा प्रकारच्या एम्ब्रॉयडरी वर्क आणि कटवर्क असलेल्या साड्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. तर ही संपूर्ण साडी कशी आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही पुढे दिलेल्या साडीचा ओपनिंग व्हिडिओ देखील पाहू शकता. ही संपूर्ण साडी आणि साडीवरील ब्लाऊज कसे आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. येत्या वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाच्या साड्या नेसणे शुभ आहे ते आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिले. जर तुम्ही अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. या साडीची किंमत ही पंधराशे ते सोळाशे रुपयांच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी ऑनलाईन खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.